रुग्णाचे आम्ही वाचवतो प्राण. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. आम्ही वाचवतो प्राण. रुग्णाचे आम्ही वाचवतो प्राण. समान काम, समान वेतन.
काय मागण्या आहेत आपल्या? कशासाठी आपण बेमुदत धरणे आंदोलन करताय कलेक्टर ऑफिसला?
ओके सर, गेले 2014 पासून ते 2025 पर्यंत 108 रुग्णवाहिका गोरगरीब जनतेला फार म्हणजे असं घरापासून ते कुठल्याही अडीअडचणीपर्यंत ज्या एका पेशंटाला एका रुग्णाची रुग्णवाहिकेची गरज असते, अशा रुग्णवाहिकेवर आम्ही कार्यरत काम पायलट म्हणून करत आहेत. आमच्यासोबत काही डॉक्टर पण आहेत. पण प्रश्न आणि अडचणी आमच्या अशा आहेत, ह्या वाढत्या महागाईच्या काळात आणि सध्याची जी काय दुर्मिळ अवस्था सगळ्या गोष्टीतली आहे, त्याला एक आताही आम्ही जी धरणे आंदोलन धरण्याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की आम्हाला जे मानधन भेटतंय ते पुरेसं नाही. आता सर्वसामान्य जनतेलाही माहित आहे की आज आपल्याला घर भागवायचं म्हणल्यास शून्यातल्या प्रत्येक गोष्टीपाशी लागणारा एक सगळ्यात महत्वाचा एक आर्थिक प्रश्न म्हणजे तो आहे पैसा. आम्ही आज 12 तास, 24 तास, 36 तास ड्युटी करतो. एक क्षुल्लक कारणावरून एखाद्या पायलटला काही चूक झाली की त्याच्यामधूनच त्याच्यावर रिकव्हरी काढली जाते. आणि आज आम्हाला 12 तासाच्या ड्युटीला एकंदरीत आम्ही 30 दिवस ड्युटी करूनही आम्हाला 10 ते 15 हजाराचं एक मानधन येते आणि त्याच्यातही थोड्या थोड्या चुकावरून आमच्यावर रिकव्हरी करून त्याच्यातही आमचं पेमेंट कपात केलं जातंय. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्हाला जी मानधन भेटतंय हे आमच्या परिवाराला हाताळण्यासाठी किंवा आमच्या जिम्मेदारी हाकण्यासाठी हे पुरेसं नाही. तर आम्हाला एवढंच की गव्हर्नमेंटला आणि जे कंत्राटदार त्यांनी नेमून दिले त्या कंत्राटदाराला एकच आमची कळकळीची विनंती आहे की 8 तासाची ड्युटी आणि एक गरजूवंत पायलटचं, एक गरजूवंत डॉक्टरांचं घर भागाव असं एक योग्य ते मानधन त्यांनी ठरवून आम्हाला मिळवून द्यावं, एवढे सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. गेले 2013 ते 2025 पर्यंत आम्ही नेमून दिलेल्या कंत्राटाच्या नियमाच्या बांधील राहूनच काम केलेलं आहे. आजही आम्ही जी रुग्णवाहिका काम बंद केलंय हे कुठेतरी आमच्या न्यायाचा हक्काचा लढा आणि आम्हाला एक न्याय मिळावं याचं तात्पर्य असं आहे. बाकीचा आमचा काय दुसरा शासनाला कंत्राटदाराला अडचणीत आणण्याचा आमचा बिलकुलही हेतू नाही. फक्त आम्हाला लागणारं पुरेसं मानधन त्याने आम्हाला मिळवून द्यावं, एवढी एक आमची विनंती.
Thanks for watching Ekmat Digital.